नंदुरबार आदिवासी बहुल मतदारसंघ. गेले अनेक वर्ष निवडणुका आल्या की येथील आदिवासींचे प्रश्न वर येतात. अजूनही म्हणावा तसा विकास नंदुरबार जिल्ह्यानं केला नाहीये. नंदुरबार हे काँग्रेसचं प्रिय ठिकाण म्हणलं जातं. मध्यंतरी झालेली राहुल गांधींची भारत जोडो यात्रा नंदुरबारमध्ये थांबली होती. गेली अनेक वर्ष काँग्रेस आपला गड नंदुरबारमध्ये राखून होता. मात्र दोन हजार चौदाला काँग्रेसच्या या सत्तेला सुरुंग लागला आणि तोच बालेकिल्ला मिळवण्यासाठी काँग्रेसनं आता डाव टाकला. कसं असणार आहे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचं गणित, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. यंदा बदललेल्या राजकीय समीकरणामुळे सगळ्याच ठिकाणची निवडणूक महत्त्वाची ठरणार आहे. सध्या नंदुरबारच्या खासदार भाजपच्या हिना गावित आहेत. नंदुरबार हा लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. शिवाय नंदुरबार हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला, त्यामुळे या मतदारसंघावर असलेलं काँग्रेसचं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी पक्षानं चांगलीच कंबर कसली आहे. हातून निसटलेला हा मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेण्यासाठी काँग्रेसने या ठिकाणाहून गावित यांच्या विरोधात के.सी.पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी यांना मैदानात उतरवले. एकोणीसशे सदुसष्ट पासून नंदुरबार लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला. सदुसष्ट पासून ते दोन हजार चौदा पर्यंत या ठिकाणी काँग्रेसची निर्विवाद सत्ता होती. अजून एक महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून माणिकराव गावित हे काँग्रेसचे नेते एक नाही दोन नाही तर तब्बल नऊ वेळा खासदार झालेत. पण दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत मात्र भाजपनं या ठिकाणी आपला झेंडा रोवला. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या कन्या हिना गावित यांना संधी देण्यात आली. त्यांनी माणिकराव गावित यांचा पराभव केला आणि दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत काँग्रेसच्या या किल्ल्याला सुरुंग लागला. हिना गावित या दोन हजार चौदाला नंदुरबारच्या खासदार बनल्या. आता दोन हजार एकोणीसला काय घडलं ते देखील पाहूयात. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसने त्यांचे अनुभवी नेते kc padvi यांना लोकसभेच्या मैदानात उतरवलं, तर गावित यांना भाजपनं पुन्हा संधी दिली. डॉक्टर हिना गावित यांनी जवळपास एक लाख मतांच्या फरकानं kc padvi यांचा पराभव केला आणि पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसला त्या खासदार बनल्या आणि आता दोन हजार चोवीसला हॅट्रिक करण्याची संधी भाजपने हिना गावितांना दिली आहे. तर हातून निसटलेला हा मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेण्यासाठी काँग्रेसने या ठिकाणाहून गावित यांच्या विरोधात kc padvi यांचे पुत्र गोवाल पाडवी यांना उमेदवारी दिली आहे. आता इथल्या मतदारसंघाचं गणित देखील पाहूयात. नंदुरबार मतदारसंघात भाजपचे नेते आणि विद्यमान मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आहेत. शहादा तळोदा मतदारसंघात भाजपचे राजेश पाडवी आमदार आहेत. शिरपूर मतदारसंघात भाजपचे काशीनाथ पावरा हे आमदार आहेत. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते kc padvi आणि नवापूरमध्ये आमदार शिरीष नाईक हे आमदार आहेत. तर साक्री विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाच्या मंजुळा गावित या आमदार आहेत. पक्षबलाचा विचार केल्यास या लोकसभा मतदारसंघात महायुतीचा बोलबाला दिसून येतोय.
यामध्ये सहापैकी चार मतदारसंघ महायुतीच्या ताब्यात आहेत. आता हे सगळं असलं तरी यंदाच्या निवडणुकीत ही नाराजी हे फॅक्टर महत्त्वाचे ठरणार आहेत. महायुतीमध्ये शिवसेनेचा हिना गावित यांच्या उमेदवारीला विरोध होता आणि तरीही भाजपनं त्यांना उमेदवारी दिली. शिंदे गटाचे नेते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी अद्याप भाजपच्या उमेदवारासाठी प्रचारात उतरले नाहीयेत. त्यातच त्यांचा डॉक्टर हिना गावित यांच्या उमेदवारीला देखील विरोध होता. त्यांनी उघड भूमिका घेतली नसली तरी त्यांचे कार्यकर्ते मात्र काँग्रेसच्या उमेदवाराचं समर्थन उघडपणे करताना दिसतात. त्यामुळे महायुतीचे कार्यकर्ते हिना गावित यांना या ठिकाणी किती मदत करतात यावर येणारा निकाल अवलंबून असेल. आता मविआकडे पाहायला गेल्यास लोकसभेसाठी काँग्रेसतर्फे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. असं असताना काँग्रेसचे आमदार शिरीष कुमार नाईक व त्यांच्या पत्नी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनी नाईक यांनी अर्ज घेतले. अर्ज घेतल्याने काँग्रेसमध्ये उमेदवार बदलणार की बंडखोरी होणार याबाबत जिल्ह्यात सध्या चर्चांना उधाण आले. या सगळ्यामध्ये हिना गावित यांचा नागरिकांमध्ये संपर्क नाही आहे, त्या बाहेर पडत नाही अशा तक्रारी देखील ऐकू येऊ लागल्यात. आता असं असलं तरी काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते पद्माकर वळवी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. वळवी हे नंदुरबार आणि उत्तर महाराष्ट्रातील काँग्रेसचे प्रमुख चेहरा होते, पण त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि त्यांची ताकद गावितांना मिळू शकते. याशिवाय शिवसेनेचे विधान परिषद सदस्य आमश्या पाडवी यांनी देखील काही दिवसांपूर्वी शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळं ही सगळी तगडी आव्हान असताना काँग्रेसचे नौके उमेदवार गोवाल पाडवी हॅट्रिक करण्याच्या तयारीत असलेल्या गावितांना कसं मॅनेज करतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.